सर्प : समज व गैरसमज प्रबोधन कार्यक्रम उत्साहात पार पडला. अमरावती, सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अमरावती शाखेच्या वतीने व मनपा शाळा क्रमांक चौदा, वडाळी येथे सर्प : समज व गैरसमज या विषयावर विद्यार्थ्यांसाठी जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सर्पमित्र मोनाली सदावर्ते, राम कोसे, तेजस लोणारे व सचिन नेवारे, प्राणी संवर्धन संस्था, बडनेरा यांनी विद्यार्थ्यांना सर्पांविषयीची शास्त्रीय माहिती, विषारी व बिनविषारी सापांमधील फरक, सर्पदंश झाल्यास प्राथमिक उपचार तसेच सापांच्या संवर्धनाचे महत्त्व सांगितले. सादरीकरण व प्रात्यक्षिकांद्वारे विद्यार्थ्यांनी विज्ञान आधारित दृष्टिकोन समजून घेतला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजसेवी सतीश प्रेमलवार होते. प्रमुख उपस्थितीत प्रफुल्ल कुकडे, विजया करोले, आशिष देशमुख व मनाली पहुरकर यांचा समावेश होता. आयोजन मुख्याध्यापक सुनंदा मेहरे यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. संचालन कल्पना सवाई, प्रास्ताविक निलिमा लवाडे व आभार प्रदर्शन प्रफुल्ल कुकडे यांनी केले. या उपक्रमात सुमारे सत्तर विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत सर्पांविषयी अंधश्रद्धा दूर करून वैज्ञानिक विचारांचा स्वीकार करण्याचा संकल्प केला.
तर.